अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय आहेस, हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता मला पडू देऊ नकोस. मी तुझ्यावर निरंतर आशीर्वादांचा वर्षाव करतो, तुझ्यासाठी सुखाचे आनंदाचे क्षण देतो आणि तू मात्र कधीकधी काही अशा गोष्टींमध्ये गुंतून पडतोस जे तुझ्यासाठी नकारात्मक असू शकते. मला माहीत आहे की तुमचे विचार कधीकधी नकारात्मकतेकडे वळतात, पण मी परत तुम्हाला ते सर्व काही सकारात्मक करण्यासाठी उत्सुक करतो, तुम्हाला आनंद पाठवतो आणि तुम्ही पुन्हा उत्साहाने भरून जाता. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला खरोखर हवे असलेले ते काहीतरी येत आहे. मला माहीत आहे की तुला काय हवे आहे. उद्या सकाळी घड्याळ तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर येतील, कारण त्या मार्गावर तू चालत असशील. तू केलेले नामस्मरण कधीही वाया जात नाही. तुम्ही केलेले चांगले कर्म मी कधीही वाया जाऊ देत नाही. त्या प्रत्येक कर्माचे फळ तुम्हाला मिळणार आहे. माझ्या सर्व काही भक्तांना माझा आशीर्वाद निरंतर आहे. ते जी काही सेवा करतात त्या सेवेत त्यांनी मन लावावे. जी काही करत आहेत ती सर्व काही कामे योग्य वेळेवर करण्याचा प्रयत्न करावा. जेव्हा तुम्ही काही ठिकाणी वेळ पाळता तेव्हा तुम्ही अधिक पुढे जाण्याचे सक्षमता ठेवता. देव तुम्हाला संघर्षातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवत आहे. बाळा, तू जर संघर्ष करून पुढे जाऊ इच्छित असशील, शर्यत जिंकण्यासाठी जिंकण्यासाठी तू प्रयत्न करत असशील तर तुझेच जिंकणे आता ग्राह्य धरल्या जाईल. कारण जेव्हा तुम्ही शर्यतीत उतरता तेव्हा जिंकण्यासाठी केलेले प्रयत्न तुमच्यासाठी मौल्यवान असू शकतात. कारण काही चुकांमुळे तुम्ही खूप काही शिकला आहात, खूप काही महत्त्वाचे तुम्हाला मिळाले आहे. ते सोडून द्या. तुम्हाला कोणत्या अडथळ्यांना सामना करावा लागतो किंवा तुम्हाला कितीही त्रास होत असला तरीही तुमच्यावर अन्याय करणाऱ्या लोकांवर बदला घेऊन तुमचे आशीर्वाद रोखू नका. ते जाऊ द्या, त्याला सुटू द्या, ते तुमच्या मनातून काढून टाका. काही गोष्टी तुमच्यासाठी नाहीत, कारण ते त्रासदायक आहे. काही गोष्टी ज्यामुळे तुमच्या मनाला ताण, तणाव आणि संघर्ष निर्माण होतो, मी त्यापासून तुम्हाला वेगळा करतो. कुणावरही कितीही ईर्ष्याभाव वाटला, दुःख वाटले, त्रास वाटला तरीही त्या दिशेने वळू नका, कारण तुमच्या मनात सर्व काही एकत्रित होऊन त्याचा स्फोट होऊ शकतो. बाळा, मला माहीत आहे की पश्चाताप होणार आहे त्यांना जे तुमच्या मार्गात येतात, जे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतात आणि त्यांनीच काही असे निर्माण केले आहे जे दूषित आहे, जे तुमच्यासाठी चुकीचे आहे. पण काही वेळ जाऊ द्या, तुमच्यासोबत तो न्याय केला जाईल. तुम्ही ते सर्व काही त्यांच्या मुखावर पाहाल की ते पश्चाताप करत आहेत, ते रडत आहेत आणि ते त्रासात आहेत. पण तुम्ही इतके दयाळू स्वभावाचे आहात की तुम्ही त्यांच्यासाठीही पश्चाताप मागू इच्छित नाही आणि तुम्ही त्यांच्यावर दया, प्रेम आणि आपुलकीची भावना दाखवता आणि ते तुमचे कितीही शत्रू असो तरीही तुम्ही त्यांना दयेचे पात्र मानून सोडून देऊ इच्छिता. म्हणूनच हा माझा आज संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे, कारण ज्यांनी जे चुकीचे कर्म केले आहे त्याची शिक्षा मिळाल्याशिवाय त्यांना त्याचे प्रायश्चित्त घडणार नाही. म्हणूनच देवाला रोखू नको. देव जे करत आहेत ते न्याय होऊ दे, कारण तो न्याय तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरेल. जर तुम्ही ते सर्व काही इच्छित आहात की त्यांना माफ करावे तर होय लिहायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असे वाटते की जे काही घडले आहे ते खूप अन्यायकारक आहे, चुकीचे आहे, तर त्यासाठी नाही शिक्षा होणार असे टाईप करा. जे लोक आपले कृत्य करताना जे चुकीचे माहीत असतानाही करत असतात त्यांना देवच काय कुणीही माफ करणार नाही, कारण ते कर्म अगदी चुकीच्या पद्धतीने केल्या गेले आहे. देव म्हणतात, तुझी बाजू मी राखत आहे, तुझ्यासाठी तो मोठा न्याय होईल आणि तुला योग्य ठिकाणी योग्य त्या जागेवर नेमल्या जाईल. बाळा, मला माहीत आहे तुमच्या वेदना मोठ्या आहेत, दुःख त्रास तुम्ही सहन केले आहे, पण याची भरपाई तुझा देव तुला आनंद देऊन करणार आहे. तुम्ही त्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात. जर तुम्ही तो आनंद आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा, कारण देव तुमच्यासाठी मोठा न्याय घेऊन आले आहेत. आजचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल त्या माझ्या बाळांसाठी न्याय नक्कीच होईल. त्यांना ज्यांनी ज्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला आहे, लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे किंवा त्यांची काही ठिकाणी फसवणूक केली आहे, ते तुम्हाला दुपटीने परत दिल्या जाईल. मग ते एखाद्या प्रेमात असो किंवा एखाद्या वस्तूत असो किंवा एखाद्या कार्यात पैशानी फसवलेली गोष्ट असो, ती तुम्हाला परत केल्या जाईल. बाळा, तुमच्या वेदना, तुमचे दुःख, तुमचे ताणतणाव आणि तुमच्या मनातील त्या खोल झालेल्या वेदना हे फक्त तुमचा देवच पाहू शकतो. इतर कुणीही तुमच्यापर्यंत ते पाहू शकत नाही.
कारण देवाचे दिव्य चक्षु ते सर्व काही पाहू शकतात की तुम्ही ते सहन करून पुढे चालत आहात. बाळा, जो थांबत नाही तोच विजयी ठरतो. तू चालत राहा, कारण तुला तो मोठा न्याय मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न केले आहेत ते प्रयत्न सफलतेत परिवर्तन करणारे आशीर्वाद तुमच्या बाजूने येणार आहे. तुमचा देवावर संपूर्ण विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे, मला तो न्याय हवा आहे असे टाईप करा. नक्कीच तुमच्यासोबत तो न्याय केला जाईल. देव हा करुणेचा सागर आहे. तुम्ही ऐकले आहे. तुम्हाला खाली पाडणाऱ्या लोकांपासून दूर जा. कधीही सोडवल्या जाणार नाहीत अशा भांडणांपासून दूर जा. ज्यांना तुमची योग्यता कधीच दिसणार नाही अशा लोकांना खुश करण्याचा प्रयत्नही करण्यासाठी धजू नका, कारण ते दूरच असलेले तितकेसेच चांगले आहे. तुमच्या आत्म्याला हानी पोहोचवण्याच्या गोष्टींपासून निरंतर जितके दूर जाल तितकेच तुम्ही निरोगी आणि आनंदी व्हाल. जेव्हा आपण धाडस करतो तेव्हा शक्ती वाढते. जेव्हा आपण जोडतो तेव्हा एकता वाढते. जेव्हा आपण काही प्रयत्न करतो तेव्हा प्रयत्न सफल होतात. तुम्हीही तुमच्या आनंदासाठी, तुमच्या कुटुंबासाठी जे काही करत आहात ते सर्व काही योग्य आहे. तुम्हाला तो न्याय मिळणार आहे. काळजी करणे थांबवा. तुमचे प्रेम जीवन सफलतेत परिवर्तन होईल. तुमचे प्रेम जीवन अधिक आनंदासह तुम्हाला दिल्या जाईल. तुमच्या वेदना, तुमची काळजी नाहीशी केली जाईल. जर तुम्ही काळजीत आहात तर आता या क्षणाला ती काळजी सोडा, कारण तुमचा देव तुमचे नाते घट्ट करतो, तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि ज्यांनी कोणी तुमचे नाते तोडण्याचा, दूर करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना ती योग्य वेळेवर शिक्षाही प्रदान करतो. तुझा जर माझ्यावर आणि दैवी शक्तीवर विश्वास आहे तर आत्ताच होय स्वामी माऊली आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर. तू एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहेत. जरी तुम्हाला आज वेदना वाटत असतील पण ते सर्व काही संपेल, जे तुमच्या मार्गात आनंददायक गोष्टींनी भरल्या जाईल. जर तुम्ही तुमच्या ओंजळीत अनेक आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर शांत राहा, दीर्घ श्वास घ्या, डोळे बंद करा, देवाचे स्मरण करा. तुम्ही काही काळातच त्या हंगामात प्रवेश मिळवत आहात जिथे तुमच्यासाठी सुख, आनंद, आपुलकी, प्रेम, दिलासा आणि भरपूर सुख आहे.
जर तुम्ही या सर्वच गोष्टींसाठी सज्ज असाल तर ते तुमच्या भाग्यात चमत्काराच्या रूपात आकर्षित होईल. देवदूत तुमच्यासाठी ते सर्व घेऊन उभे आहेत. जर तुम्ही प्रतीक्षा करत आहात तर लवकरच तुमची प्रतीक्षा संपेल आणि तुम्ही तुमच्या उच्च जीवनासाठी तयार केल्या जाल, कारण देव तुमची बाजू राखत आहे. देवाने कधीही तुम्हाला नको असे म्हटले नाही, तर तुम्हाला या संदेशातून देव होकार देत आहे. जो न्याय तुम्ही वाट पाहत आहात तो लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वाट पाहत आहात ते सर्व काही एकत्रित करून तुमच्या दिशेने पाठवल्या जाणार आहे. तुम्ही उपेक्षित नाही, तर तुम्ही फक्त धीर ठेवा, कारण देव तुमचा पाठीराखा आहे. देव म्हणतो, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर ज्याने कोणी विश्वास केला त्याला अंधारातून चालण्याची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य आशीर्वाद येऊन त्याचे संरक्षण होईल. त्याच्यासाठी सर्व सुख येतील आणि त्याचा आनंद वाढू लागेल. जर तुम्हीही माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर धैर्य ठेवा, संयम ठेवा, कारण ते सर्व काही दिल्या जाईल जे तुमची इच्छा आहे, तुमची अपेक्षा आहे आणि तुम्ही त्या पूर्ततेत उतराल. तुमच्यासोबत तो मोठा न्याय होईल आणि तुम्ही आनंदी जीवन जगाल. देव म्हणतात, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे, कारण मला तुझी काळजी आहे. बाळा, मी तुला एकटं नाही सोडलंस, तर तुझ्यासाठी माझा दिव्य प्रकाश पाठवला आहे. तो स्वीकार कर, आनंदी हो, कारण प्रत्येक क्षणाला परिवर्तन हे घडणारच आणि त्या परिवर्तनाला स्वीकार करण्यासाठी तू सज्ज राहा. जे काही परिवर्तन होत आहे ते तुझ्या भल्यासाठी घडणार आहे. जर तू तुझी शक्ती वाढवू इच्छितोस, आनंद प्राप्त करू इच्छितोस तर स्थिर राहा, कारण तुझ्या जीवनात आता स्थिरता मी देत आहे. आर्थिक प्रश्न काही काळातच संपून जातील. कर्जही काही दिवसांनी हळूहळू फिटून जाईल. चिंता करू नकोस, कारण देव तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करत आहे. पैशांचा वर्षाव होणार आहे, पण काही काळ जाऊ दे. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद मान्य करत असाल तर तुमचे स्वप्न पूर्ण होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही आनंदी जगाल. देव तुमच्यासाठी आनंदाचा आणि भरपूर आनंदाचा आशीर्वाद घेऊन या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही ते स्वीकार करा आणि होय, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या आयुष्यात चमत्कारासाठी आला आहे. तुमच्यासोबत तो मोठा न्याय होईल, तो मोठा चमत्कार घडेल जो तुम्ही इच्छित आहात. जर तुम्हीही या संदेशाला शेवटपर्यंत मनाने आणि खूप काही इच्छेने ऐकले आहे तर सर्व काही आशीर्वाद तुमच्यासाठी फलित होतील. स्वामी माऊलींचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth, माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करो, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.